Adv.Shreerang Lale. Sina नदीला न भूतो न भविष्यती अशा आलेल्या महापुरामुळे प्रचंड जनजीवन विस्कळीत झालं, हे तुम्हाला माहितीच आहे. परंतु वर्षानुवर्षे देवदूत होऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या जनावरांना नीट करणाऱ्या, बरं करणाऱ्या आणि त्यांच्या आयुष्याला जीवदान देणाऱ्या सन्माननीय डॉक्टर मंडळींना आणि केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशन म्हणजेच मेडिकलच्या सगळ्या सन्माननीय मंडळींना विनंती वजा आवाहन करण्यासाठी तुमच्यासमोर आलोय. आजपर्यंत तुम्ही जसं देवदूताप्रमाणे काम करत करत सर्वसामान्य लोकांना वाचवीत आलेला आहात, त्यांना मदत करीत आलेला आहात, तीच वेळ आज आली आणि हातात हात देऊन या पूर परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी तुम्ही आता पुन्हा एकदा गाव पातळ्यांवर जाण्याची गरज आहे. तुम्ही आजपर्यंत जे देवासारखं देवदूताचं काम करत आलेलं आहात, त्याच कामाच्या अनुषंगानं आता पुन्हा एकदा गावपाड्यामध्ये जाणं आणि लोकांच्या आणि लोकांच्या जनावरांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. डॉक्टर अच्युत नरोटे सर आणि डॉक्टर प्रमोद पाटील सर त्यांच्या परीने करतायत, इतरही डॉक्टर त्यांच्या त्यांच्या परीने करतायत. परंतु आता तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं व्यवस्थित नियोजन करून ह्या कामामध्ये हातभार लावणं आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. या विनंती वजा आवाहनाला तुम्ही जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्याल आणि गावपाड्यातल्या आज अडचणीत असलेल्या माणसाच्या, माता भगिनींच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पुढे याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.